नमस्कार मित्रो हो मित्रो हो केंद्रीय मंत्रिमंडळाची एक कॅबिनेटची महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचे शेतमालाचे हमीभाव जे आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहेत. म्हणजेच एम एस पीचे दर जे आहेत ते निश्चित करण्यात आलेले आहेत. एम एस पीचे दर जाहीर करण्यात आलेले आहेत. मित्रो हो, बऱ्याचशा शेतमालाच्या हमीभावामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रो हो, कोणकोणत्या शेतमालाच्या हमीभावामध्ये वाढ करण्यात आलेली आहे, केंद्र सरकारतर्फे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचे शेतमालाचे काय नेमके हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहेत, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात केंद्र सरकारतर्फे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचे शेतमालाचे हमीभाव नेमके काय जाहीर करण्यात आलेले आहेत, म्हणजेच एम एस पीचे दर नेमके काय जाहीर करण्यात आलेले आहेत याविषयीची सविस्तर अशी माहिती. मित्र हो, मंत्रिमंडळाने दोन हजार चोवीस पंचवीसच्या विपणन हंगामासाठी खरीप पिकांसाठी किमान आधारभूत किमतीला म्हणजेच हमीभावाला एम एस पीला मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आज विपणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी सर्व अनिवार्य खरीप पिकांसाठी किमान आधारभूत किमतीमध्ये म्हणजेच एम एस पीमध्ये वाढ करण्यास मंजुरी दिली आहे. मित्रो, सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसच्या विपणन हंगामासाठी खरीप पिकांच्या एम एस पीमध्ये वाढ केली आहे, जेणेकरून उत्पादकांना त्यांच्या उत्पादनासाठी योग्य किंमत मिळेल. मागील वर्षाच्या तुलनेत एम एस पीमध्ये सर्वाधिक वाढीची शिफारस तेलबिया आणि कडधान्यांसाठी करण्यात आली आहे. तर मित्रो हो, विपणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी सर्व खरीप पिकांसाठी किमान आधारभूत किंमत नेमकी काय निश्चित करण्यात आलेली आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. तर भात सामान्य तेवीसशे रुपये दर निश्चित करण्यात आलेला आहे. याआधी एकवीसशे त्र्याऐंशी रुपये होता. यामध्ये प्रति क्विंटल एकशे सतरा रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर भात ग्रेड अ म्हणजेच धान यासाठी देखील तेवीसशे वीस रुपये एम एस पी दर जो आहे तो निश्चित करण्यात आलेला आहे. यामध्ये देखील एकशे सतरा रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर ज्वारी संकरित यासाठी तेहतीसशे एकाहत्तर रुपये दर निश्चित करण्यात आलेला आहे, हमीभाव निश्चित करण्यात आलेला आहे. यामध्ये देखील एकशे एक्क्याण्णव रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर मालदांडी ज्वारी यासाठी चौतीसशे एकवीस रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये देखील एकशे शहाण्णव रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर बाजरी तेवीसशे पंचवीस रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एकशे पंचवीस रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर रागी बेचाळीसशे नव्वद रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये चारशे चौवेचाळीस रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर मका बावीसशे पंचवीस रुपये दर निश्चित करण्यात आलेला आहे. यामध्ये देखील एकशे पस्तीस रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर डाळीमध्ये तूर, अरहर यासाठी सात हजार पाचशे पन्नास रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. पाचशे पन्नास रुपयांची यामध्ये देखील वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर मूग आठ हजार सहाशे ब्याऐंशी रुपये रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये देखील एकशे चोवीस रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे.
त्यानंतर मित्र हो, उडीदसाठी सात हजार चारशे रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये चारशे पन्नास रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्र हो, तेलबियामध्ये भुईमुग भुईमुगसाठी सहा हजार सातशे त्र्याऐंशी रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये देखील चारशे सहा रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर सूर्यफुलाचे बीज यासाठी सात हजार दोनशे ऐंशी रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये देखील पाचशे वीस रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर सोयाबीन पिवळे यासाठी चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये दोनशे ब्याण्णव रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. मित्र हो, सोयाबीनच्या हमीभावामध्ये अपेक्षेपेक्षा कमी वाढ करण्यात आलेली आहे. मित्र हो, पाच हजार ते साडेपाच हजार रुपये हमीभाव जाहीर केला पाहिजे होता, अशा प्रकारची अपेक्षा शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात होती. त्यानंतर मित्र हो, तीळ नऊ हजार दोनशे सदुसष्ट रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये देखील सहाशे बत्तीस रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर नायजर सीड आठ हजार सातशे सतरा रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये सर्वाधिक नऊशे त्र्याऐंशी रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्र हो, कापूस मध्यम स्टेपल यासाठी सात हजार एकशे एकवीस रुपयांचा हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये पाचशे एक रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. तर कापूस लांब स्टेपलर यासाठी सात हजार पाचशे एकवीस रुपये हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. यामध्ये देखील पाचशे एक रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे केंद्र सरकारतर्फे आजच्या केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या शेतमालाचे हमीभाव जाहीर करण्यात आलेले आहेत, म्हणजेच एम एस पीचे दर जे आहेत ते जाहीर करण्यात आलेले आहेत. मित्र हो, या संदर्भात आपले नेमके काय मत आहे, कोणकोणत्या शेतमालाच्या हमीभावामध्ये आणखी वाढ व्हायला पाहिजे होती, याविषयी आजचे आपले मत नेमके काय आहे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रो, ही महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपल्या इतर मित्रांना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.